मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ते गुंड आता घरी येतात आणि म्हणतात की लवकरात लवकर उद्या बारा वाजेपर्यंत पैसे हे घरी आलेच पाहिजेत. आता लगेच तो युवराजवर गण रोखतो. हे पाहताच पिंकी खूप घाबरते आणि धनी असं खूप जोरात ओरडू लागते. सर्वांना आता खूप भीती वाटू लागते. त्यानंतर आता तो गुंड हा गण मागे घेतो आणि सर्वांनाच धमकी देतो की लवकरात लवकर पैसे आले पाहिजेत. बापूसाहेब मात्र आता सोफ्याच्या पाठीमागे लपून बसलेले असतात. त्यानंतर ते आता त्या गुंडांना म्हणतात त्यांना सोडा अगोदर. त्याला आता त्या माणसांनी खूपच मारलेलं असतं, त्यामुळे त्याला धड उठता सुद्धा येत नसतं. मग आता धमकी देऊन ते गुंड जेव्हा तेथून जातात, सर्वजण धनंजयकडे जातात, त्याला उठवतात. त्यावेळी आता युवराज म्हणतो बस झालं हे, आता हे तर शेपूट घालून तिकडे मागे लपले होते, आपल्या माणसांना यांच्यामुळे किती त्रास सहन करावा लागतोय. तो बापूसाहेबांना आता म्हणत असतो आणि त्यानंतर तो खूपच चिडतो. तेव्हा पिंकी फक्त हा सर्व प्रकार पाहत असते. करावं काय करू नये हीच गोष्ट आता तिला समजत नाही. तेवढ्यातच आता सुशीला तेथे येते. तेव्हा सुशीलाकडे सर्वजण पाहू लागतात. बापूसाहेब तर तिच्यासमोर हात जोडतात. ते आता म्हणतात की अहो सुशीला देवी, आता आमचं जीवन मरण फक्त तुमच्या हातात आहे. आता घरातील सर्वांसमोर अगोदर सुशीला येते. तिच्याकडे सर्वजण आता वेगळ्याच काळजीने पाहू लागतात. बापूसाहेब लगेच पुढे येतात आणि विचारतात काय ठरलं काय आहे तुमचं नक्की. त्यावेळी आता संग्राम आणि सुरेखा मात्र ह्या सर्व गोष्टींची मजा घेत असतात. आता सुशीला काय निर्णय देते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतं. काळजावर दगड ठेवून आता सुशीला म्हणते मी घटस्फोट द्यायला तयार आहे. आता असा निर्णय घेतल्यावर मात्र सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता पिंकी रडते आणि सुशीला समोर जात तिला म्हणते, सासूबाई तुम्ही हे काय करताय, यांच्यासमोर झुकायची काहीही गरज नाहीये, तुम्ही अजिबात बापूसाहेबांना घटस्फोट द्यायचा नाहीये. त्यावेळी सुशीला म्हणते की हे सगळं तू थांबवू शकली असतीस, तू जर त्या पेपरवर सही केली असती तर आजही वेळ आलीच नसती. अगं तू तर तुझ्या तत्वांना फक्त कवटाळून बसलीस, आता तुझा हा शहाणपणा मला अजिबात सांगू नकोस, असं पिंकीला म्हणून सुशीला तिचं मन दुखावते. त्यावेळी छबी तिला काही सांगणार असते तर कुणीही मध्ये बोलायचं नाही, माझा निर्णय फायनल झालाय असं सुशीला सर्वांना स्पष्टपणे सांगते. त्यानंतर आता सुशीला म्हणते, जावई बापू माझ्या घटस्फोटाचे पेपर तयार करा, मोकळं करा मला या सर्व गोष्टींमधून, संपवून टाका हे सर्व प्रकरण, कारण मला आता सर्वात जास्त महत्त्वाचं माझं कुंकू आहे. म्हणून आता ती धनंजयला सांगते की माझे घटस्फोटाचे पेपर तयार करा. तेव्हा जी आईसाहेब असं आता धनंजय म्हणतो. मग नंतर आता बापूसाहेबांना खूपच आनंद होतो. तेव्हा ते सुशीला समोर जातात आणि म्हणतात की खरंच तुम्ही खूप पतिव्रता आहात, तुमच्याशिवाय माझ्यावर दुसरं कुणीही असं म्हटल्याबरोबरच सुशीला हात करून त्याला थांबवते आणि म्हणते, पुढे काहीही बोलू नका. ती आता दबक्या पावलांनीच आपल्या रूमकडे निघालेली असते. त्यावेळी सर्वांनाच खूप वाईट वाटतं. संग्राम आणि सुरेखा मात्र गालातल्या गालात हसू लागतात. पिंकी आता सुशीला पाठोपाठ जात म्हणते की अजिबात तुम्ही घटस्फोटाच्या पेपरवर सही करायची नाही, हे सर्व काही करण्याची गरज नाही. तेव्हा तू आमच्या पर्सनल गोष्टींमध्ये अजिबात पडायचं नाही. तू मला शब्द दिला होता ना, मी असं काहीही करणार नाही, मग तू असं का केलं, असं आता रागातच सुशीला म्हणते. आणि माझ्या कुंकवाला अजिबात धक्का नाही लागला पाहिजे असंही ती रागातच म्हणते. त्यावेळी आता पिंकी म्हणते, हे पहा बापूसाहेब, आणि तुम्हाला मी काहीही होऊ देणार नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही काळजी करू नका. फक्त ते पोकळ धमक्या देत आहेत, ते काहीही करणार नाही आहेत. पिंकीचं काहीच म्हणणं सुशीला ऐकायला तयार नसते. ती म्हणते, माझ्या रूममध्ये अजिबात पाय ठेवायचा नाही असं म्हणून आता ती दार बंद करते. पिंकीचं बोट त्या दारामध्ये अडकतं तर पिंकीला त्रास होऊ लागतो. कशीबशी ती ते बोट काढते आणि खूप रडू लागते. दुसरीकडे बापूसाहेब, धनंजय, सुरेखा आणि संग्राम हे चौघेजण एका रूममध्ये असतात. त्याचवेळी आता धनंजय खूप रागात बापूसाहेबांकडे पाहत असतो. सुरेखा म्हणते, मला वाटलंच नव्हतं सरकार की तायडी तुम्हाला एवढ्या लवकर डिवोर्स देईल म्हणून. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, त्या खऱ्या पतिव्रता आहेत, कारण अहो मला माहीत आहे पस्तीस वर्ष मी सुशीला देवींबरोबर संसार केला आहे, माझ्या जीवाला काही होऊ नये यासाठी त्या जीवाचं रान करतील आणि त्यामुळेच, असं म्हणून बापूसाहेब खिदी खिदी हसू लागतात. धनंजयला बापूसाहेबांचा खूप राग आलेला असतो. ते बापूसाहेब, धनंजय आणि संग्राम हे तिघेही आता एकमेकांना चीअर्स करत ड्रिंक्स पित असतात. धनंजय फक्त तोंडाला ड्रिंक्सचा ग्लास लावण्याचं नाटक करतो, परंतु तो पित नाही. ते पिंकी आता स्वतःलाच दोष देत असते. तेवढ्यातच युवराज तेथे येतो आणि म्हणतो, तुम्ही काहीही केलेलं नाही आहे, तुमच्यामुळे काहीही होत नाही आहे, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. छबी, सत्या आणि डॉल्बी देखील तेथे येतात. पिंकीला समजावू लागतात की तू असं काहीही केलेलं नाही, आम्ही आहोत तुझ्या बाजूने, तुझ्यामुळे आई डिवोर्स घेतच नाही आहे, तू तुझी तत्व बाजूला ठेवू नकोस बापूसाहेबांमुळे. तेव्हा पिंकी आता मनातल्या मनात विचार करू लागते की प्रसंग आहे बाका, परंतु काहीतरी मला करावा लागेल पिंकीगिरीसारखा धमाका. आता मी सासूबाईंना काहीही झालं तरी डिवोर्स घेऊ देणारच नाही असा तिच्या मनात आता निश्चय पक्काच असतो. दुसऱ्या दिवशी आता पिंकी स्वयंपाकघरामध्ये असते आणि मग नंतर छबी सुशीलासाठी चहा घेऊन तेथे येते. बापूसाहेब मात्र आता साहेब आता धनंजयची वाट पाहत असतात की कधी एकदा डिवोर्स पेपर घेऊन धनंजय येतोय. त्यानंतर आता सुरेखा तेथे येते आणि म्हणते, तायडे तू काळजी करू नकोस, अगं जरीही सरकाराने तुला डिवोर्स दिला ना तरीही तूच या घरात राहशील, कारण सरकारांची आणि माझी दाशी कुणीतरी बनावंच लागेल ना. त्यावेळी आता सुशीलाला खूप राग येतो. हे आता सर्वजण रागातच सुरेखाकडे पाहू लागतात. त्यानंतर सुरेखा म्हणते, आता आमची मोलकरीण म्हणून या घरात तू राहणार का गं तायडे? नंतर ती चित्राला विचारते की तुझी सासू आता काय म्हणून या घरात राहणार? त्यावेळी त्या तर माझ्या थोरल्या सासूबाई आहेत असं चित्रा म्हणते. रागातच चित्राकडे सर्वजण आता पाहू लागतात. मग नंतर आता सरकारांची आणि माझी दासी तू होशील का असं आता खा सुशीलाला विचारते. त्यावेळी छबी रागातच म्हणते की सुशीला देवी यांची मुलं अजून जिवंत आहेत, तिची ती काळजी घेऊ शकतात. तेव्हा सुरेखा म्हणते, बोललीस का तू चोंबडे? छबी आणि सुरेखामध्ये आता वाद होऊ लागतात. पिंकी त्या दोघींनाही शांत करते. तेव्हा बोलल्याचमध्ये सरपंचीनबाई असं रागातच आता सुरेखा म्हणते आणि चित्राला विचारते, या सरपंचीनबाईंचं आता काय करायचं चित्रे? युवराजवर माझं खूप प्रेम होतं, त्यामुळे मी प्रत्येक वेळी पिंकीला सोडायची, पण आता युवराजच पलटलाय. तेव्हा चित्रा म्हणते, अहो धाकल्या सासूबाई, मोलकरणीची जागा खालीच आहे ना. त्यावेळी आता पिंकीला आणि घरातील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यातच बापूसाहेब तेथे येतात आणि पिंकीवर हसतात, म्हणतात की सुरेखा देवी, अहो तुम्हाला या पिंकीचं काय करायचं ना ते करून घ्या, आम्हाला काही घेणं देणं नाही, पण सुशीलाबाईंशी जरा प्रेमानं वागा. त्यावेळी सुरेखा हसते आणि म्हणते, हो मी प्रेमानेच वागणार. तर तायडीने वाकड्यात शिरण्याचा प्रयत्न केला तर मग मी, मी तिचं पायपुसणं करून टाकणार. आता हे ऐकता सर्वांना खूप राग येतो. युवराज आता रागातच उठतो आणि सुरेखाला उत्तर देणार असतो, पण पिंकी आता त्याला गप्प करते. आता काही वेळानंतर धनंजय हा तेथे येतो आणि लगेच म्हणतो की मी पेपर घेऊन आलो आहे, परंतु त्याच्या मनात वेगळंच काहीतरी सुरू असतं. डॉल्बी, सत्या आणि छबी त्याचबरोबर युवराज म्हणत असतात, आईसाहेब प्लीज तुम्ही सही करू नका. पण आता बापूसाहेब म्हणतात सही तर करावीच लागेल. आता सर्वजण बापूसाहेबांवर धावून जातच असतात. त्यावेळी पिंकी सर्वांना पुन्हा एकदा गप्प करते. सुशीला म्हणते की सर्वांनी खरंच गप्प बसा, मला आता सह्या कराव्याच लागतील. आता सुशीला सही करणार असते, तेवढ्यातच तेथे वकील येतात. ते तेथे आल्याबरोबरच म्हणतात, सुशीला गजराज धोंडे पाटील ओळखलत का आम्हाला? तेव्हा सुशीला पटकन तो डिवोर्स पेपरवर सही करणार असते, तो पेन खाली ठेवते आणि म्हणते, हो ओळखलं ना. तेव्हा ते म्हणतात की मी बेबी आत्याचा वकील आहे. त्यावेळी आता तेव्हा काळबेंडे वकिलांना ओळखलत का असं आता सुशीलाला पुन्हा ते विचारू लागतात. सुशीला आता पुढे येते आणि म्हणते, हो तुमच्यामध्ये खूप बदल झाला आहे ना, म्हणून ओळखलं नाही. त्यावेळी आता काळबेंडे वकील सुरेखालाही विचारतात, तूही इथेच आहेत का? त्याचबरोबर बापूसाहेबांनाही विचारतात, कसं चाललंय? बापूसाहेब हो नाही आपलं करतात आणि म्हणतात, हे आत्ताच का टपकलंय काय माहीत. इकडे युवराज हा पिंकीला विचारतो, तुम्हाला माहीत होतं का हे काळबेंडे वकील येणार आहेत ते? पिंकी म्हणते, नाही नाही मला कसं माहीत असणार. आता पिंकीनेच खरं तर त्या वकिलांना इकडे बोलवलेलं असतं. सुशीला आता विचारते, बेबी आत्या कशी आहेत? त्यावेळी आता बेबी आत्यांना पंधरा दिवसापूर्वीच देवाज्ञा झाली असं आता काळबेंडे वकील म्हणतात. तेव्हा सुरेखा म्हणते, तशा चांगल्या होत्या बेबी आत्या, आमच्या तायडीवर तिचा खूप जीव होता. त्याचवेळी आता त्या कॅन्सरमुळे गेल्या आहेत असं काळबेंडे वकील म्हणतात आणि त्यांची गावाकडची पाचशे एकर जमीन बरोबर त्यांचा बँक बॅलन्स तुमच्या नावावर करून गेले आहेत. आता सर्वांनाच खूप आनंद होतो, तर सुशीला, संग्राम, बापूसाहेबांना धक्का बसतो. मित्रांनो, आता पुढील भागामध्ये ही सुरेखा समोर जाते आणि म्हणते, सासूबाई तुम्हाला अजिबात घटस्फोटाच्या पेपरवर सही करण्याची गरज नाही, असं म्हणून ती ते पेपर टाराटारा फाडते, सुरेखाच्या अंगावर फेकते. तर सुशीला आता सुरेखा समोर येते आणि म्हणते, कचरा काढ पटकन. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.